नमस्कार क- विद्यार्थी मैत्रिणींनो, काही तांत्रिक अडचण आल्यामुळे सकाळी जो मी जो व्हिडिओ टाकला होता ना, त्यात मराठी आणि इंग्रजी दोन्ही बोलणे ऐकू येत आहे, काही विद येत होते. काही विद्यार्थिनींनी लगेचच मला फोन करून सांगितलं. पहिलं सात मिनटं ठीक चालू होतं, नंतर गडबड झाली, म्हणून तो व्हिडिओ आपण कॅन्सल केला आहे, यूट्यूबवरून काढून टाकला आहे. हा दुसरा व्हिडिओ मी करून ऑडिओ करून मी तुम्हाला टाकीत आहे, ठीक आहे ना. आता आपण पुन्हा पाहूया. कालच्या तासिकेत आपण वेगविषता हा पाठ समजावून घेतला. तुम्हाला त्यावरील दिलेल्या कृती स्वाध्याय करायला सांगितला होता, केला आहे ना? केला असेल तर तपासून घ्या आणि जमला नसेल तर मी सांगेन सांगते तो पुन्हा सोडवा. काढा पान नंबर पाच. कृती. पहिली कृती आहे तुमची अ, पाठाच्या आधारे खालील चौकटी पूर्ण करा. फक्त त्या चौकटीत योग्य उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. एक, जीवन विभागणारे घटक, स्थिती, गती, पाठातलं सगळं येणार आहे. दोन, विचारांची गती म्हणजे प्रगती. तीन, अधोगती म्हणजे दिशाहीन गती. चार, अक्षम्य आवेग म्हणजे विकृती. तुम्ही व्यवस्थित पाठ बारीक अगदी लक्षपूर्वक वाचा, तुम्हाला सगळी उत्तरं त्यातच सापडतील. आ आहे तुमची कृती करा. चार कृती करायच्या आहेत तुम्हाला. त्यांनी तो विचारले. पहिली कृती आहे तुमची गतीबाबतची लेखकाने वर्णिलेली विकृती म्हणजे. तीन तुम्हाला पर्याय दिले, तिन्ही पर्यायाला तुम्हाला लिहायचे की कोण कशा कशामुळे ही विकृती वर्णन, कशी विकृती वर्णन केलेली आहे. एक, अप्रमाण गती, दोन, अवास्तव गती आणि तीन, अनावश्यक गती. म्हणजे तीन बाण दाखवले आहेत ना, त्या तीन बाणांसमोर तीन कारणं लिहायची आहेत तुम्हाला. पहिलं अप्रमाण गती, दोन अवास्तव गती आणि तीन अनावश्यक गती. दुसरं आहे लेखकाच्या मते जीवन अर्थपूर्ण तेव्हा होते जेव्हा, म्हणजे प पाठामध्ये त्यांनी वाहनावर जे लिहिलं आहे ना, त्याच्यावर त्यांनी त्यांचं म्हणणं आहे की अर्थपूर्ण जीवन केव्हा होतं, तर एक त्याच्यातला पहिल्या बाणाच्या समोर लिहा, कामापुरते व कामासाठी वा वाहन वापरले जाते. कामापुरते व कामासाठी वाहन वापरले जाते. आणि दुसऱ्या बाणाच्या समोर लिहा, वा वाहनाचा वेग आटोक्यात ठेवला. जर आपण वाहन चालवताना वाहनाचा वेग आटोकल्या आटोक्यात आपण जर ठेवला तर काय होईल, तुमचं जीवन अर्थपूर्ण होऊ शकतं. तीन, लेखकाने सांगितलेली वाहन खरेदी करण्याची कारणं. एक आहे, पहिलं लिहा तुम्ही पहिल्या बाणासमोर, मानसिक स्पर्धा करणे.
तुम्हाला पान नंबर चारवर सगळ्यात वरच्या पॅरेग्राफमध्ये उत्तर दिलेलं आहे. तर पहिलं पाहिल पहिल्या बाणाच्या समोर लिहायचं आहे तुम्हाला मानसिक स्पर्धा करणे आणि दोन स्वतःच्या ऐश्वर्याचं प्रदर्शन घडवणे. ऐश्वर्य म्हणजे काय? श्रीमंती. ह्या त जसं पाठामध्ये लिहिलं आहे तसंच आपण उत्तरात लिहिलेलं आहे, पण ऐश्वर्य म्हणजे श्रीमंती हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. खूप जणांना असं वाटत असतं की मी एवढा श्रीमंत आहे, मग त्या श्रीमंतीचं ते काय करतात, प्रदर्शन मांडत असतात. मग प्रदर्शन मांडण्यासाठी मग महागा महागाच्या गाड्या घ्यायच्या, त्या वाकड्या तिकड्या चालवायच्या. काय आहे, माझ्याजवळ किती गाड्या आहेत, किती त्या मी वेगाने चालवू शकतो, ह्याचं काय करतात ते प्रदर्शन करत असतात. चार आहे, वाहनाचा वेग अनिवार्य झाला तर काय काय होऊ शकतं पहा. एक दोन तीन चार असं चार याच्यात लिहायचं आहे. पहिल्यासमोर तुम्ही लिहा वाहनावरील ताबा सुटतो. हे पण उत्तर पान नंबर चारवर खालच्या पॅरेग्राफमध्ये दिलेलं आहे, व्यवस्थित पाहून लिहा. वाहनावरील ताबा सुटतो. दोन, चित्ताची व्यग्रता वाढते. ती व्यग्रता म्हणजे आपल्याला लक्षपूर्वक ती गाडी चालवावी लागते. तीन, शरीर व्यापा व्यापारात अडथळे येतात. आणि चार, आत्मघातकी ठरतो. वेग काय ठरतो? आत्मघातकी म्हणजे कधी कधी अपघा अपघात होऊ शकतो आणि या अपघातामध्ये आपण आपला प्राणसुद्धा गमावू शकतो. कित्येक जण तर आपल्या महा मूल्यवान अवयवसुद्धा गमावलेले आपण अपघात तुम्ही पेपरमध्ये वाचत असाल की की किती अतिवेगामुळे काय काय किती ठिकाणी अपघात झाले आहेत ते. ई आहे तुमचं कारणे शोधा आणि व लिहा. कारणं शोधून काढायची आहेत तुम्हाला आणि ती उत्तर म्हणून एकच ओळीत, हं, खूप लिहायचं नाही. असे प्रश्न कारणं द्या वगैरे एक किंवा दोन मार्कांसाठीच विचारले जातात. पहिलं आहे अमेरिकेतील माणसांचे जीवन वेगवान असते कारण. काय कारण वाटतं? पान नंबर चारवर त्याचंही उत्तर आहे पा पा पहिल्या पॅरेग्राफमध्ये. ते व्यवस्थित पाहू आणि लिहा की काय कारण असू शकतं. दोन, लेखकाच्या मते गरजेची वेळी वाहनाचा वापर करायला हवा. म्हणजे जेव्हा गरज असेल तेव्हाच वाहन वापरा, अन्यथा अगदी जवळ जायचं असेल तरी आपण पटकन गाडी काढतो, गाडीवर बसतो आणि तिथे कामाला जातो. दोन पावलं चालायचे आपल्याला कष्ट घ्यायचे नसतात. मग लेखक म्हणतात की जेव्हा तुम्हाला गरज आहे, म्हणजे अत्यावश्यक काम आहे, पटकन पोचायचं आहे आपल्याला तिथे, तर आपण वाहनाचा वापर करू शकतो. कारण तुम्हाला लिहायचं आहे, लिहून पहा, नाही समजलं तर मी सांगेनच. दुसरं आहे तुमचं योग्य पर्याय निवडून उत्तरं लिहा. खाली पर्याय दिलेले आहेत, वर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. असंच तुमचं जे मी परीक्षा घेणार आहे ना, एम सी क्यूज परीक्षा घेणार आहे, सगळं तुम्हाला सविस्तर सांगितलंच जाईल.
तर हे पर्याय मात्र याच्यामध्ये तुम्हाला बारीक अभ्यास करावा लागतो बरं एम सी क्यूमध्ये. पहिलं आहे तुमचं जीवन अर्थपूर्ण होईल जर. कशामुळे जीवन अर्थपूर्ण होऊ शकतं? त्यांनी कारणं दिली आहेत चार. अ, वाहन कामापुरतेच वापरले तर. आ, वाहन आवश्यक कामासाठी वापरले तर. ई, वाहनाचा वेग आटोक्यात ठेवला तर. आणि चौथा आहे मोठा ई, वरील तिन्ही गोष्टीचा अवलंब केला तर. म्हणजेच काय आहे उत्तर, काय आहे आपलं? मोठी ई. कारण वरील तिन्ही गोष्टीचा जर आपण अवलंब केला तरच आपलं जीवन अर्थपूर्ण होऊ शकतं. कसं? वाहन कामापुरतेच वापरा, वाहन आवश्यक कामासाठीच वापरा आणि वाहनाचा वेग मात कसा असला पाहिजे तुमचा? आटोक्यात असला पाहिजे. दुसरं आहे तुमचं निसर्गविरोधी वर्तन नसणे म्हणजे म्हणजे निसर्गाच्या विरुद्ध आपण काम करायला नको, कारण मग निसर्ग एकदा कोपला तर काय होऊ शकतं? सुनामीची घटना माहीत आहे, दरड कोसळलीची घटना माहीत आहे, खूप घटना आपण पेपरमध्ये वाचतो किंवा बातम्यांमध्ये ऐकतो सुद्धा. मग याच्यामधलं कारण शोधून काढायचं आहे तुम्हाला. कारणं तुम्हाला समोरच दिलेली असणार आहेत. परीक्षाही आम्ही घेऊ ना, पंचवीस गुणांची आम्ही परीक्षा घेणार आहोत. त्या परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला ऑप्शनच दिलेले असतील, ते शोधायचं, टिक करायचं आणि उत्तर श लिहायचं. त्यानंतर प निसर्गाविरो निसर्गविरोधी वर्तन म्हणजे काय? एक, स्वतःला वाहनाशी सतत जखडून ठेवणे, म्हणजे सतत वाहनाचा वापर करणे, योग्य आहे का? दोन आहे वाहनाचा अतिवेग अंगीकरणे, योग्य आहे का हे पण कारण? जर तुम्ही खूपच वेगवान वेगाने जर गाडी चालवले तर काय काय होऊ शकतं लेखकांनी आपल्याला सांगितलं आहे, मग हेही कारण बरोबर असू शकत नाही. ई आहे तातडीचा भाग म्हणून कधीतरी वाहन वापरणे. लेखक म्हणतात तुम्हाला जेव्हा गरज असेल, खूपच तातडीचं काम आहे, अशा वेळेस तुम्ही वाहनाचा वापर करा. आणि मोठी ई, गरज नसताना वाहन वापरणे. खूप जण तसं करतात. हे भन्नाट मजनू पा सडक मजनू पाहतो ना आपण, उगाचच गाड्यावर फिरणारे, लांब केस काय घाणेरड्यासारखे वाढ वाढवणारे, कानात डुल घालणारे, ही मुलं अशी गाड्या घेऊन फिरत असतात. ते कशामध्ये सगळे मोडतात माहीत आहे? गरज नसताना वाहन वापरणे. मग आपलं कोणतं उत्तर बरोबर येईल? ता ई, छोटी ई, तातडीचा भाग म्हणून कधीतरी वाहन वापरणे. आता आ आहे वाहन वापरातील फरक स्पष्ट करा. अमेरिका आणि भारत. अमेरिकेसाठी वाहनाचा वापर कशासाठी केला जातो आणि भारतासाठी, हे दोन्ही दोघांचा फरक तुम्हाला पेज नंबर चारवर दिलेला आहे, लिहिता येईल ना? चार फरक लिहायचे आहेत, अमेरिकेत कशासाठी आणि भारतात कशासाठी.
नाही जमलं तर मग हेही उत्तर मी तुम्हाला सांगते, पण तुम्ही जमेल तुम्हाला. पहा, हे असे प्रश्न दोन तीन मार्काचे मी टाकणार नाही आहे परीक्षेत, फक्त एम सी क्यू टाकणार आहे. तीन, खालील वाक्याचा अर्थ सोदाहरण स्पष्ट करा. म्हणजे उदाहरण देऊन या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. अ, यथाप्रमाण गती ही गरज आहे, पण अप्रमाण, अवास्तव आणि अनावश्यक गती ही एक विकृती आहे. आहे पाठामध्ये आपल्याला की यथाप्रमाण जेवढी गतीने आपल्याला आवश्यक गती आहे तेवढीच आपली गती वाहनाची असली पाहिजे. खूप हायवेवर पाहता तुम्ही प्रवास करताना डोळे उघडे ठेवून, मी तुम्हाला सांगते की जेव्हा आपण समाजात फिरत असतो तेव्हा कान, डोळे आणि आपले सतत उघडे असले पाहिजे. कानां डोळ्यांनी सतत सगळीकडचं चौफेर पाहत आलं पाहिजे आणि कानाने सगळं टिपून घेतलं पाहिजे. रस्त्यावर लिहिलेलं असतं हायवेवर की किती वेगाने तुम्हाला तुमची गाडी चालवायची आहे, त्याच्यावर जर तुमच्या वाहनाची गती झाली तर आपल्याला समोर समोर गेलं आर टी ओ पकडतात, दंड करतात. म्हणजेच काय, यथाप्रमाण गती ठेवा, गरज असेल तर ग वाहनाची गती वाढवा, अन्यथा वाढवू नका. म्हणून ही विकृती आहे आपल्याला. जर खूप वेगाने गाडी चालवणारा कसा असतो, विकृत असतो, उगाचच ॲक्सिलेटर टर टर करून वाजवत असतो. हे तुम्हाला सोदाहरण एखादं उदाहरण द्यायचं की वेगाने चालवताना काय घटना घडतात घडतात टिपलेल्या असतील तुम्ही, त्या तुम्हाला तुमच्या शब्दात मांडायच्या आहेत. दोन, आरंभी माणसे वाहनावर स्वार होतात, मग वाहने माणसावर स्वार होतात. जेव्हा आपल्याला गाडी घे घेतो ना आपण, तेव्हा आपल्याला खूप कौतुकाने आपण ती गाडी अगदी शांतपूर्वक, माझ्या गाडीला काही व्हायला नको, आपल्या गाडीचा वेग पण आप अगदी कमी ठेवतो. अशा वेळेस तो म्हणतो की आधी वाहनावर माणूस स्वार होतो, मग नंतर काय, ही वाहनच माणसावर स्वार होतात. इतकं आपण ॲडिक्ट होऊन जातो त्याच्या की कुठेही साधंही जायचं असेल मैत्रिणीकडे तरी पण आपण काय करतो की ह्या याच्यावर पॉज दे.